सात निवडणूक आहे निष्ठेच्या आणि एक निवडणूक हे तुम्ही म्हणताय मी नाही जर जनताच हे म्हणत असल तर महाराष्ट्रभरात फिरत असताना आवर्जून विचारतात म्हणजे तुमचा भावी आमदार आत्ताच फेमस झालाय महाराष्ट्रभर गेलं की विचारतात निकम साहेब ते आंबेगावचं कस ते आंबेगावचं कसं म्हटलं आंबेगावचं कस आंबेगावला निकम साहेब आमदार फिक्स ही जर आपली परिस्थिती आहे कारण आदरणीय शरद चंद्रजी पवार सा... बाबा आधी सत्ता येऊ दे त्यामुळं ती सत्ता येत असताना आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना ज्यांनी सोडलं त्यांना सोडण्याचा निकाल महाराष्ट्रानं घेतलेला आहे त्यामुळे महाराष्ट्राचा आता ठरलंय महाराष्ट्राचा आता ठरलंय जर लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हा अनेकांनी सांगितलं लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती पण आता विधानसभेला सुनामी आली आहे सुनामी आणि तुम्हा आंबेगावकर शिरूरकरांचं मनापासून अभिनंदन कारण कर एक सभा इथं मनसरला होत होती आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची एका विधानसभा मतदारसंघाची आणि तिकडं मुंबईत शिवतीर्थावर शिवाजी पार्कवर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सव्वीस विधानसभांची एकत्र सभा होती पण सव्वीस विधानसभांच्या एकत्र सभेत खुर्च्या लावून तिकडं खुर्च्या रिकाम्या होत्या आणि इकडं चार पाच तास माणसं मांड्या घालून त्याच्या तुपटीनं संख्येनं आदरणीय शरद पवार साहेबांच्या सभेसाठी त्यामुळे एवढंच सांग मतदानाची तारीख सा। किती yes. निकाल कधी म्हणजे yes. मतदान नोव्हेंबर वीस निकाल नोव्हेंबर तेवीस घरी पाठवायचे शिंदे अजितदादा फडणवीस हे महाराष्ट्राचं ठरलं आणि तेवीस तारखेला निकम साहेबांचा वाढदिवस त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हीच विनंती करतो वातावरण बनलंय सगळ्यांचं ठरलंय पण दोन दिवस पुढचे दोन दिवस डोळ्यात तेल घालून जागेला वेगवेगळी प्रलोभन दाखवण्याची शक्यता आहे लोकांची अशी चर्चा आहे की लक्ष्मीपूजन दिवाळीला झालं हा <laughs> <आ? laughs> परतवाडी यांनी किती वाढ येऊ द्या दुसरी येऊ द्या तिसरी येऊ द्या पण वीस तारखेला जाताना त्या बापा बापा जा बापाला आठवा एकदा त्या बापाला आठवा ज्या बापानं डोक्यावर छप्पर बांधलेलं असतं ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात ज्या बापानं हाडाची काळं केलेली असतात रक्ताचं पाणी केलेलं असतं पण तुम्हाला सुख देण्याचा प्रयत्न केला असतो आणि तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी दाराच्या अंगणात जर बसला असला घराच्या अंगणात बसला असतो आणि मागून अख्ख घर कोणीतरी घेऊन जात तर बापाला काय वाटत असे पंचावन्न साठ वर्ष ज्या माणसानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातल्या युवकांसाठी महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी फक्त दिलं दिलं आणि अहो रात्र दिलं त्याने शरद चंद्रजी पवार साहेबांबरोबर दोन जुलै दोन हजार तेवीस ला असंच झालं पक्ष काढून घेतला चिन्ह काढून घेतलं मंत्री गेले नेते गेले सगळं काही गेलं साधा माणूस असता तर कोसळून पडला असता तुटून पडला असता आतून तुटला असता आणि दिल्लीतले भारतीय जनता पक्षाचे नेते गिधाडासारखं बघत होते की आता पवार साहेब झुकले म्हणजे महाराष्ट्र झुकला आता पवार साहेब झुकणार महाराष्ट्र झुकणार पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार लढणार आणि लढून जिंकणार त्या पवार साहेबांचा चेहरा आठवा ज्या माणसानं आपल्याला दिलं त्या माणसाच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आणि आपलं ठरलंय आपण काय म्हणतो पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण आणि पवार साहेबांनी मंचरच्या सभेला जे सांगितलंय तेवढंच डोक्यात ठेवा आणि वीस तारखेला म्हणा रामकृष्ण हरी धन्यवाद जय श्रीराम